नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, गहू, मका आणि आले पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज सोयाबीन, सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसून आली. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $10.15 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $322 प्रतिटनांवरती पोहोचले होते. देशात मात्र सोयाबीनचे भाव स्थिर होते. देशातील बाजार समित्यांमध्ये सध्या सोयाबीनला 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, तर प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव आजही 4600 ते 4775 रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीन बाजारात आणखी काही दिवस चढउतार दिसू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत कापसाच्या वायद्यांमध्ये सुधारणा दिसून आली. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत 70.05 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे वाढून 59,200 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील मात्र भाव स्थिर आहेत. बाजार समित्यांमधील कापसाला आजही 6,900 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापसाच्या भावातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. गव्हाला सणांमुळे मागणी वाढली आहे. सणांची मागणी पूर्ण करण्यासाठी व्यापारी गव्हाची खरेदी करत आहेत, पण सध्या बाजारात मागणीच्या तुलनेत गव्हाचा पुरवठा कमी दिसतो. त्यातच सरकारी गहू विक्रीही कमी झाली आहे. त्यामुळे गव्हाचे भाव गेल्या आठवडाभरात काहीसे वाढलेले दिसत आहेत. गव्हाचा भाव मागील काही दिवसांपासून 100 ते 150 रुपयांनी वाढला आहे. सध्या गव्हाचा प्रति क्विंटल भाव सरासरी 2600 ते 3400 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील गव्हाची मागणी आणि पुरवठा लक्षात घेता गव्हाच्या भावातील सुधारणा कायम राहील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करत आहेत. आल्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिरावले आहेत. आल्याची लागवड यंदा वाढलेली दिसत असली तरी सध्या बाजारातील आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे आल्याचे भाव टिकून आहेत. सध्या आल्याची सरासरी भाव पातळी 7,000 ते 9,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येते. आल्याची ही भावपातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशात सध्या मक्याला चांगला उठाव आहे. यंदा मक्याला इथेनॉल क्षेत्राकडून चांगली मागणी आहे. तसेच पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगाची खरेदी सुरू आहे, तर दुसरीकडे मक्याचा पुरवठा आणि बाजारातील आवक कमी दिसत आहे. परिणामी मक्याचे भाव सध्या टिकून आहेत, पण सरकार धोरणांकडे बाजाराचे लक्ष असून दरवाढीवर काहीसा दबाव दिसत आहे. सध्या मक्याला देशात सरासरी 2300 ते 2800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मक्याला यापुढच्या काळातही चांगला उठाव राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.